सीडी गाडी होल्डिंग सीडी एस टी लाईनचे हँड ग्लोव्ह, एल टी लाईनचे हँड ग्लोव्ह, बक्कल टेस्टर, सेफ्टी झुला, safety belt, safety helmet, safety goggle. कामाचे स्वरूप निश्चित, कामाचे स्वरूप निश्चित, कामाचे साथ निश्चित.
या द्वारसभेच्या माध्यमातून जे काय प्रशासनाकडून आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्यामध्ये थकबाकी वसुली लाईव्हस्टॉक बचाव कृती समितीच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी ते मार्चच्या पूर्वी थकबाकी वसुलीसाठी सांघिक स्वरूपासाठी आपण प्रयत्न केले होते. त्या अनुषंगाने हेड ऑफिसने वरिष्ठ कार्यालयाने सांघिक स्वरूपाचं स्वरूपाची कशी वसुली करायची त्याचं परिपत्रक जारी केलं होतं. तर तो मार्च तोंडावर असल्यामुळे त्या प्रशासनाने त्या स्पीडमध्ये त्या त्या परिपत्रकाचं कुठेतरी अंमलबजावणी पडदिशी केली, जेणेकरून मार्चमध्ये वसुली चांगली होईल. तदनंतर आज वर्षभर आमचा लाईन स्टॉप पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्राहकाचा रोष पत्करून काही ठिकाणी मारहाण होते, काही ठिकाणी शिवीगाळ होते, काही ठिकाणी अधिकाऱ्यांचा मानसिक त्रास होतो. अशा ह्याच्यातून सुद्धा आजपर्यंत लाईन स्टॉप वसुली करतोय. आणि ती खाजगी ह्याच्यामध्ये तुमच्या थकबाकी वसुलीला कुठंतरी फक्त आणि फक्त लाईन स्टॉपच भरडला जातोय. त्याचा विचार करून आपल्या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा प्रशासनाला जागा करण्यासाठी आपण एच ओ लेवलला पत्र दिलं आणि आंदोलनाची आजची तारीख जाहीर केली. द्वारसभा घेत असताना थकबाकी वसुलीचा मुद्दा असेल किंवा सुरक्षा साधने, सुरक्षा साधनामध्ये आज जवळ तेरा चौदा मुद्दे आहेत आणि प्रशासन किंवा हेड ऑफिस त्याला द्यायला ॲग्री आहे, पण ते खाली इम्प्लिमेंट होत नाही. ते परिपत्रक काढत असताना सुद्धा आम्हाला थोडं डावललं असा प्रकार चुकीचं त्याच्यामध्ये मेन्शन केलं की त्यांनी जे परिपत्रक काढत असताना हे देणं आवश्यक आहे आणि किती आवश्यक आहे हे बी जाणीव करून दिली, पण ते गरजेनुसार द्या म्हणून तुमचं इम्प्लिमेंट नांदेड नांदेड झोनमध्ये ते झालं बऱ्यापैकी. ते आता लोकांना सुरक्षा साधने मिळणार एवढ्यात प्रशासनानं त्यांना वरिष्ठ वर हेड ऑफिस लेवलला ते थांबवण्यात आलं. का तर त्यांना जर दिलं तर कोटी रुपये खर्च होतील आणि त्याचा ताळमेळ लागणार नाही. जर अशा स्वरूपाचं जर लाईव्हस्टॉकला मिळणाऱ्या सुविधा किंवा लाईव्हस्टॉकला मिळणारी सुरक्षा साधने जर मिळण्यासाठी जर प्रशासन किंवा इथलं स्थानिक लेवलचे प्रशासन आडेबाजी करत असेल, त्याला जागा करण्याचं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपला पहिला टप्पा आहे. त्याचबरोबर आजपर्यंत मागच्या पगारवाढीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या किंवा त्याच्या पहिल्या पगारवाढीच्या मध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी जर बघितल्या आपण तर मागच्या मला वाटतं एक वर दीड वर्ष दीड वर्षापूर्वी ह्याच्या अगोदर म्हणजे आपलं गेल्या वर्षाचं आंदोलन व्हायच्या अगोदर सुद्धा एक आपण आझाद मैदानावर आपल्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन झालं होतं आणि अनामली कमिटी बसल एक महिन्यात असं आश्वासन दिलं होतं. पगारवाढ कधी होते? जर अनामली कमिटी बसून पहिले प पहिले जर काय लोकांचे जर क्युरी असतील पगारामध्ये त्या हे त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करून नंतरच पगारवाढ घेतली जाते. पण ह्या आदर्श संघटनाच्या प्रेशराईजमध्ये प्रशासनानं अनामली कमिटी गेल्या पाच जवळजवळ पाच ते दहा वर्षामध्ये एकदा अनामली कमिटी बसली नाही आणि त्याचा परिपाक म्हणून हा लाईफ स्टॉपरचा जो अन्याय आहे तो आज सहजासहजी लोकांच्या लक्षात यायला लागला. ती जर अनामली कमिटी बसली असेल त्या लाईफ स्टॉपची किंवा कर्मचाऱ्यांचे जे काही इश्यू आहेत ते जर मार्गी लागले असते तर ह्या पगारवाढीमध्ये त्याला घसघशीत वाढ मिळाली असती, पण त्याच्यात सुद्धा डावलण्यात आलं. आता ही पगारवाढ झाल्यानंतर नव्वद दिवसात परत आणि अनामली कमिटी बसाल, नव्वदला दोनशे दिवस झाले पण अजून अनामली कमिटी बसायचा मार्ग मोकळा झालेला नाही आहे. म्हणून प्रशासनाला ह्या किरकोळ गोष्टीसाठी जे आपल्या लाईफस्टॉकचे एक महत्त्वाचे जे मुद्दे आहेत जेणेकरून थकबाकी वसुली असेल किंवा सुरक्षा साधनामध्ये ज्या काही प्रॉब्लेम आहेत, ज्या काही त्रुटी आहेत त्या कशा दूर करून त्यांना त्याच्यापर्यंत टी एन पी कसं पोचलं जाईल ह्याच्यासाठी आपला प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. आणि मी परत एकदा सगळ्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो की आपण एवढ्या पन्नास साठ शंभर किलोमीटरवरनं तुम्ही इथंपर्यंत येऊन.